नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. संक्रांत झाली, तिळगुळ खाल्ले, मस्तपैकी धावपळ झाली आणि तब्येत बिघडली. तब्येत जरा बिघडलेलीच आहे, पण तरी म्हटलं चला एखादा व्हिडिओ टाकूयात. आवाज येईना बाहेर, आवाज येईना. <laughs> तब्येत ठीक नाहीये. झालं दवाखाना ते सगळं झालेलं आहे. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा. आणि 22 तारखेला ते राम मंदिराचं ते आहे ना उद्घाटन सोहळा, त्याची निमंत्रण पत्रिका मिळाली का तुम्हाला? आम्हाला मिळाली. <laughs> बघू शकताय. असं म्हणजे प्रत्येक पूर्ण म्हणजे इंडियात हे चाललेलं आहे. प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन निमंत्रण पत्रिका द्यायला लागलेत आणि असे तांदूळ द्यायला लागलेत. तांदूळ, हे तांदूळ ते दिलेले आहेत दुपारी लोकांना, ते त्यांनी दिले. आणि हे 22 तारखेला त्याचे पूजन करायचं सांगितलेलं आहे. आपण तर काही जाऊ शकत नाही, हे की नाही? राम छान एवढं मंदिर बनते म्हटल्यानंतर अशा पद्धतीचं आहे मंदिर. आणि ही निमंत्रण पत्रिका आहे. आणि छान म्हणजे कसे कसं केलेलं आहे त्याची माहिती पण आहे इथं सगळी. श्रीराम मंदिर जन्मभूमी मंदिरा, श्रीराम जन्मभूमी मंदिराचा तपशील, म्हणजे कसं मंदिर आहे, कसं बांधलेलं आहे, किती काय काय लागलेलं आहे, ह्याची सगळी माहिती पण दिलेली आहे. मंदिर कसं आहे हे पण सांगितलेलं आहे. असं एकंदरीत आहे. अशा पद्धतीनं आमंत्रण निमंत्रण पत्रिका मिळाली आहे. निमंत्रण का आमंत्रण, निमंत्रण पत्रिका मिळालेली आहे. आणि हे तांदूळ, त्या दिवशी या तांदळाची पूजा करायची, 12च्या दरम्यान पूजा करायची. ज्यावेळी तिकडं आपल्याला टीव्हीवर दाखवणारच आहे सगळे, कसं करणार आहे त्याचे उद्घाटन सोहळा ते सगळं दाखवणार आहे, तेव्हा आपण पण हे घरी ह्याच्या तांदळाची पूजा करायची. आपण तिथं जाऊ शकत नाही, इथं घरी तर करू शकतं. हे सगळ्यांनी असं केलेलं आहे. म्हणजे पूर्ण हे भारतात चालू आहे. म्हणजे असं घरोघरी जाऊन निमंत्रण द्यायचं. तुम्हाला पोचलं का नाही? आम्हाला पोचलं. चलो अयोध्या <laughs> मंदिर वही बनाएंगे. <laughs> त्या 1900 90चेच म्हणजे 91-92ची जी घटना आहे ना, त्यावेळी पूर्ण सगळं आठवतंय, कसं झालेलं, काय झालेलं ते. 90मध्ये आमच्या घरी TV होता आणि ते सगळं दाखवायचे TVवरती ना. ते काय म्हणजे ते काय काय झालं ते त्यावेळेस, ते पूर्ण मला सगळं आठवत आहे म्हणजे ते. आणि ते ते पण आठवतंय. आणि हे आता तिथं मंदिर होतंय हे पण छान वाटतंय, म्हणजे छान वाटतंय. चला, ह्याच्यावर बनवा म्हटलं एक व्हिडिओ बनवला आहे. मिळाली ना तुम्हाला ही लग्नपत्रिका नाही, आमंत्रण पत्रिका? तुम्ही अशीच करा, पूजन करा मस्तपैकी. जय श्रीराम.